यवतमाळ येथील चर्चेत असलेल्या बाबाजी दाते महिला सहकारी बँकेत बनावट कर्ज प्रकरण कमी मूल्यांकन असणाऱ्या मालमत्तेचे वाढीव मूल्यांकन दाखवून मोठ्या प्रमाणात कर्ज उचलून फसवणूक केल्याचे समोर आले होते. अखेर या बँक घोटाळ्यात पोलिसांनी महाराष्ट्र ठेवीदाराचा वित्तीय संस्थांमधील हितसंबंध संरक्षण अधिनियम 199 नुसार यवतमाळच्या अवधूतवाडी पोलिसात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सहकारी संस्था विशेष लेखापरीक्षक श्रीमती सुनीता पांडे यांनी केलेल्या लेखा परीक्षण अहवालवरून हे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यामध्ये मुख्य आरोपी संचालक मंडळ, कर्ज समिती, कर्जदार, मूल्यांकन करून देणारे अधिकारी, सीईओ, बँकेचे इतर अधिकारी व कर्मचारी यांचा समावेश आहे. 242 कोटीच्या या घोटाळ्यात एकूण 206 जणांवर ठपका ठेवण्यात आला आहे.
या गुन्ह्यामध्ये साधारण 206 आरोपी असणार आहेत आणि याच्यामध्ये भारतीय दंडसंहिता 1860 याच्यानुसार कलम 420, 406, 409, 417, 418, 421, 424, 467, 468, 471, 477 अ, 120 ब आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र ठेवीदारांचा वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 सेक्शन 3 म्हणजेच MPID section 3 या अन्वये इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ऑडिट रिपोर्ट झाल्यानंतर चौकशी दरम्यान लोकांना जे गैरव्यवहार करणारे लोक आहेत किंवा जे कर्जदार आहेत या लोकांनी या 15 ते 20 दिवसामध्ये साधारण बँकेचे 9 कोटी रुपयेसुद्धा जमा केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हा गुन्हा दाखल झाल्यानंतरसुद्धा आरोपी याच्यामध्ये संख्यांची वाढसुद्धा होणार आहे. आणि गुन्हा दाखल झाल्यामुळे या बँकेचं कर्ज प्रकरण जे आहे, जे आतापर्यंत लोक फेडत नव्हते, गुन्हा दाखल झाल्यामुळे हे कर्ज फेडण्याची प्रक्रियेमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. अजिबात नाही. प्रत्येकालाच इथं यवतमाळ जिल्ह्यातील सर्व लोकांना हे वाटतं की ही बँक जी आहे याच्यामध्ये ठेवीदार वर्ग जो आहे सर्वसामान्य वर्ग आहे आणि प्रत्येकालाच ते पैसे मिळाले पाहिजे, मेहनतीचे पैसे आहेत. त्याच्यामुळे कुठलाच प्रकारचा हस्तक्षेप नाही आहे. फक्त याच्यामध्ये सर्वांचा एकच हेतू आहे की बँक पुनर्जीवित व्हायला पाहिजे आणि ठेवीदारांचे पैसे मिळायला पाहिजे.
सर, या प्रकरणात.